ये नहीं, वो बंदूक के डर से शांत हो गए क्या?
हा, बंदुके डर शांत शांत होत आहे. वो लय मोठे पोलीस उभे करे रस्त्यावर उन्नी.
हाँ.
मग कुंकडून जाणे का, जाणे का रस्ताच नाही ना, सब फजितीच. मग काय म्हणलं जाऊन द्या आता एवढी बात. देखील रस्ता मोकळा सोड
पाटील साहेब,
नहीं, बार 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 आप
जाता नाही.
पाटील साहेब, मराठीत प्रश्न असा आहे आता.
मामला दर्ज किया गया है.
जिसमें दो एफआईआर में आपका भी नाम लिखा गया है.
टाकन दे, किती टाकायचं ती, किती टाकायचे दिवस 6 कोटी. आम्ही सगळे 6 कोटी त्या जेल में बटणे को तयार बठाव कुठं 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 बशी काय नाही करून देऊ. न्यायालय आहे ना, न्यायालय आहे ना, आम्हाला को सबको न्याय देंगे. धन्यवाद.
एक जो पोस्टर देवेंद्र फडणवीस का वायरल हो रहा बंदूक के साथ, उसमें आपका क्या?
हो ना राव, एवढा मोठा बडा माणूस ते फुगे फोडणे का बंदुकी ठोकरा आणि त्याच्या फेसबुकवर टाकाय तो आणि आमको डर तो डरी तू आम्हाला काय माणूस आहे, मग हम डरते होय तसे फुगे फोडणे को बंदूक.
नहीं, आप डर रहे ऐसा जाहिर हो रहा क्या? क्यों तो कल से जो शांति हो गई आपकी,
उसको काय म्हणतात बघा,
नहीं, आपकी जो शांति है उस पर क्या कहेंगे आप?
कोणती कोणाची शांती?
कर दिया गया और आपका सीधा सीधा देवेंद्र फडणवीस पे क्या आरोप है?
तेच ना, रातचेच पोलिसांनी गोड बोलून म्हणले पाटील को बोलणे को जाणे का, आणि म्हणले साहेबने बोलाय तुम्ही. त्यांना वाटलं बरं झालं, उनको मोठेपण वाटला. त्यांना बोललं, ते म्हणले DYSPने बोलल्या आणि जरांगे पाटील को समजून सांगण्या का. त्यांना वाटलं बरं झालं, ते झोपेतून उठके पाठत आले आणि इकडे इकडेच दामटेली ती इकडून जालना को संभाजीनगर कोण इकडे इकडं त्यांचं मेळच लागणार आहे कुंकड चाललेली ती. ते मग आपले सांगत होते रात्री रात्री को सांगत ते म्हणते जंगल मी सोडतात का काका नो कोंकड काय मेळच लागून आणि बोलणं त्यांनी ते मग ते म्हणले ठासून त्यांना म्हणले खरं सांगा आम्हाला कुठं चालेल. ते म्हणले आम्हालाच माहीत नाही, आमकोच माहीत नाही कुंकड.